अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले अगणित. पापे तारिले कर्दळीवनी गुप्त जाहले. गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धाराकारणे भाग पडले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तेजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले. त्याचे शक्य प्रमाण न मिळे. म्हणूनि शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुंटला येथे पत्रिकावाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे जाहले. अक्कलकोटामझारी राजाप्पा मोदियाचे घरी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्यास हेतु धरुनी दर्शनास. पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवूनी दोहोंवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज अभयंतासी वाटले चोच. साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले. तया लागुनी आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर. दुसरी नगरे देखिले अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन. पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तेथे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तिथून सहजगती पातले गोदातटाकप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमुचे अंतर काही दिवस राहलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ. सोलापुरी पातले तेथे आम्ही काही महिने वास केला. स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथुनिया जाहले. तेपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसी आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. ऐकोनिया ऐशी वाणी अभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठुनी अभयंता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहती.
झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणुनी देती तेचि महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणी अज्ञाने नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरकूण स्वामींसी मानिती ईश्वरासमान. परी दुसरे अज्ञ जन वेडा म्हणोनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवुनी कर दर्शन देती तयासी अमृतासमान. पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वादविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुनी श्रवण द्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्हा नसावे येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेणे सुखे विष्णुमय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोऽध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोऽध्याय. श्रीरस्तु शुभ भवतु.